ठिकाण औरंगाबाद. त्याने ओठांची कडा उजव्या बाजूला किंचितशी लांबवत स्मित हास्य केले. त्याच्या डोळ्यात चमक होती. तो आपल्या दालनातील मोठ्या दर्पणासमोर उभा होता. त्याच्या डोळ्यांतील सुरमा त्याने पुसून काढला. मग आपल्या मिशा नसलेल्या चेहऱ्यावरून हात फिरवत लांब लचक दाढीला कुरवाळले. एकवर डोळे मिटून घेतले, पुन्हा उघडले. मग कमरेवरचा खंजीर झटकन उपसला आणि आपल्या डोळ्यांसमोर धरला. त्याची धार श्यामदिव्याच्या रोषणाईत चांगलीच चमकली. मग मोठ्याने श्वास घेऊन तो पुटपुटला, हर हर महादेव, आई भवानी, तुझ्या चरणी माझा नमस्कार, राजे मुजरा. आणि त्याने फार वेळ न घालवता आवेगाने आपल्याच गळ्यावर तो खंजीर ओढला. खंजीराने खोल जखम केल्यावर देखील त्याच्या तोंडातून एक चकार शब्द निघाला नाही. तो जागचा हलला देखील नाही. बहुतेक त्याला त्या खंजिराच्या घावाची वेदना जाणवलीच नाही किंवा मग त्याने त्या वेदनेवर विजय मिळवला होता. त्याच्या गळ्यातून उडालेली रक्ताची चिळकांडी समोरच्या दर्पणावर पसरली होती. पुढच्या क्षणी तो धाडकन जमिनीवर कोसळला. त्या दर्पणावर उडालेले रक्त ओघळत खाली येत होते. तो जमिनीवर पडताच त्याच्या गळ्याची जखम आणखीनच फाटली आणि घडाघडा रक्त वाहू लागले. त्याच्या अवतीभोवतीची जमीन रक्ताने लाल भडक झाली होती. त्याने किंचित पायाला झटका दिला, हात झटकले आणि त्याची हालचाल कायमचीच थांबली. प्राण सोडताना त्याच्या चेहऱ्यावर भय नव्हते की पश्चाताप नव्हता. उलट त्याचा चेहरा आत्मसमाधानाने खुलला होता. त्याच्या ओठावरचे ते हास्य त्याने मावळू दिले नव्हते. त्याचे उघडे डोळे छताकडे रोखून बघत होते, अगदी एकसारखे. तितक्यात घाईघाईने त्याच्या दालनाचे दार जोरात उघडले गेले. वेगाने पडदा बाजूला करत काही सैनिक आत घुसले. त्यांच्यासोबत त्यांचा सरदार शाहिस्ते खान होता. त्याने त्याच्या उजव्या हाताच्या पंजावर मलमलचा पांढरा कपडा गुंडाळलेला होता. तो हात त्याने छातीशी तोलून धरला होता. दालनात शिरताच त्याची नजर खाली पडलेल्या त्या पार्थिवावर गेली. त्याने निराशेने दात ओठ खात आपला डावा हात खांबावर मारत रागानेच त्या पार्थिवाकडे पाहिले. कंठावर भार देऊन आवाज काढत तो पुटपुटला, नासिर मोहम्मद.
काही क्षणापूर्वी बहुतेक आपण कमी पडलो, नासिर मोहम्मद म्हणाला. तो औरंगाबादमधील त्याच्या दालनात उभा होता. त्याच्यासमोर बहिर्जी पथकाचा बाज पण मोगली सैन्यात आग्र्याच्या तख्ताने नेमलेला एक प्रमुख अधिकारी असलेला हैदर उभा होता. छत्रपती शिवाजीराजांनी केलेल्या अकस्मात हल्ल्याने भयभीत झालेला शाहिस्ते खान आपल्या सैन्य जथ्यासोबत औरंगाबादेत पळून आला होता. त्यामुळे त्याच्या सैन्यात असलेले बहिर्जी पथकाचे हेर सुद्धा औरंगाबादला परतले होते. त्या प्रसंगानंतर तुम्ही पुन्हा शाहिस्ते खानाच्या छावणीत परतायलाच नको होतं नासिर मिया, हैदर म्हणाला. शाहिस्ते खान पुण्यात असताना तो आपल्या सरदारांना आसपासच्या गावांना लुटण्यासाठी पाठवत होता. तेव्हा एका सरदाराच्या तुकडीसोबत नासिर मोहम्मद सुद्धा गेला होता आणि त्याने त्या मोगली सरदारासकट संपूर्ण तुकडीला संपवले होते. त्यानंतर बहिर्जी नायकांची भेट घेऊन नासिर पुन्हा मुघल छावणीत परतला होता. गावकऱ्यांच्या हल्ल्यात आपण मोठ्या मुश्किलीने वाचल्याने त्याने शाहिस्ते खानाला सांगितले होते. पण औरंगाबादेत परतल्यावर शाहिस्ते खानाच्या एका हेराने नासिर हा शिवाजीला फितूर झाला असल्याची खबर त्याच्यापर्यंत पोहोचवली होती. शाहिस्ते खानाला संपवल्याशिवाय आपली मोहीम संपणार नव्हते हैदर. मोहीम अधुरी टाकून निघून जायचं. माझ्या ठिकाणी तुम्ही असता तर तुम्ही तरी गेला असता का? नासिरच्या वाक्यावर हैदरने फक्त नकारार्थी मान हलवली. नासिर पुढे बोलू लागला, जोपर्यंत शाहिस्ते खान पुण्यात होता तोपर्यंत आपल्या पथकाच्या जास्तीत जास्त बाजांनी त्याच्या अवतीभोवती असणं आवश्यक होतं. हो, पण पुण्यातून औरंगाबादेत परतताना तरी, हैदरचे वाक्य मध्येच कापत नासिर म्हणाला, खूप वर्षांची मेहनत आहे हैदर मिया. ह्या मोगलांचा विश्वास संपादन करताना काय आणि किती सहन करावं लागतं हे तुम्ही सुद्धा जाणता. संपूर्ण आयुष्य एक अवतार निभावण्यासाठी खर्च केलं असताना त्यातून असं सहज बाहेर पडणं शक्य होत नाही. नेहमी वाटत असतं की ह्या अवताराचा भविष्यात आणखी काहीतरी उपयोग होईल. आपलं कार्य अजून संपलेलं नाही. स्वराज्याच्या पुढील मोहिमांसाठी आपली मेहनत कामी येईल. नासिरच्या बोलण्यावर हैदरने मान हलवून सहमती दर्शवली. अर्थात नासिर ऐवजी हैदरवर सुद्धा ही वेळ आली असती तर त्याने माघार घेतली नसती. अगदी शेवटच्या क्षणापर्यंत त्याने देखील सोंग वटवत राहण्याचा प्रयत्न केला असता. पण यावेळी नासिरच्या सोंगाचा शेवटचा क्षण जवळ आला होता म्हणून हैदरला वाईट वाटत होते. आपल्या एका साथीदाराची आणि आपली ही अगदी शेवटची भेट ठरणार असल्याची त्याला जाणीव झाली होती. त्याचे हृदय गदगदून आले होते. त्याने मोठ्याने श्वास सोडून आपल्या भावनावर काहीसे नियंत्रण मिळवले होते.
नासिरच्या खांद्यावर हात ठेवून तो हळूच आवाजात म्हणाला, तो हेर कोण आहे ज्यानं शाहिस्तेखानापर्यंत खबर पोहोचवली? संपला तो. नासिरने एक भुवई उडवत किंचित हसत म्हटले, म्हणजे त्याने शाहिस्तेखानापर्यंत खबर पोहोचवली तेव्हा आपला एक बाज तिथंच उपस्थित होता. त्याने त्या हेरावर नजर ठेवली आणि देवगिरीहून उतरताना त्याला खडकात ढकलून दिलं. मला वाटतं काही क्षणातच तो मगरींचा शिकार ठरला असावा. नासिर काहीसा हसून बोलला. पण हैदर मात्र गंभीर होता. नासिर, शाहिस्ते खान आता तुम्हाला कैद केल्याशिवाय राहणार नाही आणि भयानक वेदनांसकट मृत्यूदंडाची शिक्षा ठोठावेल. हैदर काहीसा काळजीने पुटपुटला. ठाऊक आहे हैदर मिया, आणि हे देखील ठाऊक आहे की मला कैद करायला तो शाहिस्ते खान स्वतः येत आहे आणि मी औरंगाबादेतून बाहेर पडू नये ह्याची खबरदारी घेण्यात यावी अशी त्याने सगळ्या चौक्यांवर सूचना देखील पोहोचवली आहे. नासिर हसतच म्हणाला. हैदरने नासिरच्या हास्याकडे कटाक्ष टाकला आणि म्हणाला, तुम्ही हसत आहात नासिर मिया, ना हा हसण्याचा समय आहे ना बोलत बसण्याचा. नासिर थोडा हैदरकडे सरकला. कृपा करून क्षणभराच्या आयुष्यात तरी अनुशासनानं वागायला सांगू नका, असं म्हणत नासिर मोठ्याने हसला आणि पुन्हा म्हणाला, बस हैदर मिया बस, आता पळून लपून काहीच मिळणार नाही. मग काय त्या शाहिस्ते खानाच्या तावडीत सापडायचं? हैदरने विचारले. हैदर मिया, आज औरंगाबादच्या बाहेर कुत्र्याचं पिल्लू देखील जाऊ शकत नाही. आधीच छत्रपती शिवाजी महाराजांनी त्या शाहिस्ते खानावर जी वेळ आणली आहे त्यामुळे तो शिवाजी राजांना फितूर झालेल्या सरदाराला स्वतःच्या हातानं मारण्याची संधी गमावणार नाही. थोडं हसून तो म्हणाला, त्याला त्याच्या बोटांचा राग माझ्या मृत्यूनं शांत करायचा आहे. मृत्यूबद्दल बोलू नका, तो तुम्हाला साधारण मृत्यू देणार नाही. ऐका माझं, मी विनंती करतो तुम्हाला नासिर, इथून आधी बाहेर पडा. मी तुम्हाला शाहिस्ते खानाच्या तावडीत सापडू देणार नाही, हैदर विनवणीच्या सुरात म्हणाला. नासिर आता औरंगाबादमधून बाहेर पडू शकत नाही हे हैदर सुद्धा जाणत होता. पण नासिर शाहिस्ते खानाच्या हाती सापडू नये म्हणून काहीतरी प्रयत्न करायला हवा असे त्याला वाटत होते. म्हणूनच तो नासिरला विनवित होता, काळजी करू नका, तो सात बोट्या मला कैद करू शकणार नाही आणि वेदनादायी मृत्यूही देऊ शकणार नाही. नासिरच्या चेहऱ्यावरचे हास्य मावळून आता त्याच्या चेहऱ्यावर निश्चयभाव तरळले होते. हैदरने चमकून नासिरकडे पाहिले. नासिरच्या डोक्यात काय सुरू होते हे हैदरला समजायला उशीर लागला नाही. नासिर हैदरकडे रोखून पाहत आपल्या खंजरीवर हात ठेवत म्हणाला, त्या शाहिस्तेखानाच्या बापाची तरी अवकात आहे का राजांच्या बाजाला कैद करायची? नाहीच. हैदरने आपल्या ओलावलेल्या डोळ्यावर पापण्यांची वेगाने उघडझाप केली. शाहिस्तेखान आता नासिरला क्रूर शिक्षा तरी देऊ शकणार नाही याचे हैदरला समाधान होते. पण नासिरला तो मृत्यूपासून वाचवू शकत नसल्याचे अतीव दुःख त्याचे अंतःकरण झेलत होते. क्षणभर हैदरने नासिरचा चेहरा पाहिला आणि लगेच त्याने नासिरला कडकडून मिठी मारली. त्याच्या डोळ्यांना आज अश्रूंनी स्पर्श केला होता. नासिरचे दोन्ही दंड पकडून ठेवत तो थरथरत्या ओठाने पुटपुटला, नासिर, नासिरचा अवतार संपला बाजी शिरवळकर. आता कृष्णाजी म्हणून मरू द्या. कृष्णाजी, हीच शेवटची इच्छा आहे बाजी. त्या शाहिस्तेखानाच्या हाती लागून कलंकित मृत्यू मला नकोय. मला माझ्याच हातानं मरायचं आहे. थोडे स्मित करत नासिर म्हणाला, मोहिमेवर असताना मरण्यात खरोखर खूप मोठं सुख असतं हा. मरणासाठी इतके उतावीळे झाला आहात तुम्ही कृष्णाजी. हैदरच्या वाक्यावर नासिर किंचित हसला आणि त्याच्याकडे रोखून बघत म्हणाला, तुम्ही तरी जिवंत आहात का बाजी? महान स्वराज्याचं कार्य हाती घेण्याआधीच आपण आपलं पिंडदान केलं आहे. मृत्यूवर आपण सर्व बाजांनी विजय मिळवला आहे हे विसरलात का? बहिर्जी पथकाच्या हेरांचे प्रशिक्षण पूर्ण झाल्यावर त्यांच्या जिवंतपणीच पिंडदान करून त्यांच्या जागी एका पुतळ्याचा दाह संस्कार केला जात असे. भविष्यात मोहिमेवर असताना कधी कसा मृत्यू येईल याची खात्री नसायची. त्यामुळे हेर आधीच आपल्या रिवाजानुसार स्वतःचे अंत्यसंस्कार करवून घेत असत. अर्थात हाच होता त्यांचा मृत्यूवरचा विजय. यामुळे हेरांना मृत्यूचे भय वाटत नसे. हेच होते त्यांच्या यशाचे प्रथम सूत्र. ज्याचा मृत्यू आधीच झाला होता त्याला शत्रू कसा मारू शकणार? अर्थात प्रत्येक हेर हा जीवन जगण्याच्या मोहातून बाहेर पडलेला होता. आता निरोप द्या बाजी, बोलण्यात वेळ घालवू नका. कृष्णाजीने दाराकडे हात दाखवला. हैदरने आपले डोळे पुसले आणि एक वार त्याने कृष्णाजीला न्याहाळून पाहिले आणि म्हणाला, तुमचा पराक्रम बहिर्जी पथक कधीच विसरणार नाही. बहिर्जी पथकात सामील होणाऱ्या प्रत्येक बाजासाठी तुम्ही प्रेरणास्त्रोत असाल. त्याच्या वाक्यावर कृष्णाजीने स्मित हास्य केले. हैदर आता दारापर्यंत गेला, पण कृष्णाजीच्या आवाजाने तो थांबला. राजांना आणि बहिर्जींना माझा अखेरचा मुजरा सांगा, कृष्णाजी म्हणाला. हैदर काहीच बोलला नाही.
जड अंतःकरणाने त्याने फक्त होकारार्थी मान हलवली. मग तो वळला आणि दार उघडून त्याने बाहेरच्या काळोखावर नजर टाकली. लांबहून काही मशाली येताना दिसत होत्या. हैदर पटकन बाहेर पडला. काही अंतरावरच त्याचे निवासस्थान होते. गस्त घालणाऱ्या सैनिकांची नजर चुकवून तो त्याच्या निवासस्थानापर्यंत पोहोचणार होता. नासिर औरंगाबादमध्ये पूर्णपणे अडकला होता. तो निसटू शकत नव्हता. अंधाराचा लाभ घेऊन तो काही अंतरापर्यंतच लपू शकला असता. औरंगाबादेतल्या सरकारी अधिकाऱ्यांची आणि सरदारांची निवासस्थाने चांगल्याच सुरक्षित ठिकाणी होते. तिथून आत जाणे आणि बाहेर पडणे हे मुख्य चौकीला पार केल्याशिवाय शक्य नव्हते. हैदर गेल्यावर नासिरने दार लावून घेतले. मग तो वळून त्याच्या दालनातील दर्पणासमोर आला. स्वतःला त्या दर्पणात तो निरखून पाहू लागला. आज त्याच्या डोळ्यांपुढून त्याच्या आयुष्यातील सगळ्या घटना तरळून जात होत्या. तो सावजीच्या सावलीत बहिर्जी पथकात सामील झाला होता. तेव्हा त्याला कठीण प्रशिक्षणातून स्वतःला सिद्ध करावे लागले होते. संपूर्ण प्रशिक्षण आटोपल्यावर त्याला त्याचे पिंडदान करायचे होते, म्हणून तो त्याच्या मातापित्याला शेवटचे भेटायला त्याच्या गावी गेला होता. आहे, तुझी इच्छा पुरी झाली बघ. कृष्णाने त्याच्या आईसमोर शंभर सुवर्ण नाण्यांना धोतरात बांधलेल्या गाठीतून मोकळे करत सांगितले. त्या चमचमणाऱ्या नाण्यांना बघून त्याच्या आईचे डोळे विस्फारले होते. तिने कृष्णाकडे पाहिले आणि विचारले, कुठून आणल्या र ह्या इतक्या मोहरा? कृष्णा, तू कुठं चोरीबिरी तर केली नाही ना? शिवबाच्या स्वराज्यात दरोडेखोराला आणि लुटारूला माफी नाही. हे बघ, तू असं काय बी केलं असेल तर तुला हत्तीच्या पायी दिलं जाईल. नको, त्यापेक्षा माफी माग आण जा, ज्याला कुणाला लुटलं असेल त्याला परत करून ये त्या मोहरा. कृष्णा त्याच्या आईच्या जवळ गेला. तिच्या मांडीवर डोके टेकून झोपला आणि आपले दोन्ही हात उंचावून त्याने त्याच्या आईचे गाल धरले. त्यांना खेचत तो म्हणाला, काय आहे, तुला तुझ्या कृष्णावर विश्वास नाही का? चोऱ्या करणारे का मी? माहीत आहे दुष्काळ पडलाय, त्यामुळं गावावर संकट आलंय, पण दुष्काळाची काळजी नाही राहिली आता. शिवबा राजा दुष्काळ पडल्यावर शेतकऱ्याकडून कर वसूल करत नाही, त्यामुळं गरीबाला वाईट मार्गाला जायची गरजच राहिली नाही. मग इतक्या मोहरा कुठून आणल्यास? समोरच खाटेवर बसलेल्या कृष्णाच्या बापाने विचारले. ही माझी कमाई आहे. म्हणजे? माझ्या आईने गोंधळून विचारले. आये, अगं नोकरी मिळाली तुझ्या कृष्णाला. काय? त्याच्या आईचा चेहरा आनंदाने फुलला. ती पुढे बोलू लागली, तू शिवबाच्या सैन्यात सामील झालास होय? मी कधीची सांगत होते तुला, तुझ्या थोरल्या भावासारखं तू पण जा शिवबाच्या सैन्यात म्हणून, पण तू मनावरच घेत नव्हतास. मग आज कसं घेतलंस? आपल्या आईचे वाक्य ऐकून कृष्णाच्या चेहऱ्यावर धीर गंभीर भाव उमटले.
तो घोगऱ्या आवाजात अगदी खालच्या स्वरात म्हणाला, आये, मी शिवबाच्या सैन्यात सामील नाही झालोय. मग र मी बिदरच्या एका व्यापाऱ्याच्या पदरी नोकरी करणार हाय, ते बी त्याचा अंगरक्षक म्हणून. त्यातून मला भरपूर मोबदला मिळालाय. आणि काय करणार र तू त्या भरपूर मोबदल्याचं? अरे शिवबाच्या सैन्यात जाऊन स्वराज्याच्या कामी आला असतास तर मी स्वतःला धन्य समजले असते. मरताना तुला जन्म दिल्याचा आनंद माझ्या चेहऱ्यावर दिसला असता. असं म्हणत त्याच्या आईने संतापात त्याचे डोके मांडीवरून बाजूला केले आणि ती उठून जाऊ लागली. जाता जाता मध्येच थांबली आणि वळून म्हणाली, जमीन नांगर, जमीन पिकव, पर कुण्या व्यापाऱ्याच्या नादाला लागू नगस. सोनं नाणं माणसाची माणुसकी संपवतं, ध्यानात ठेव. शिवबाचं स्वराज्य सोडून गेलास तर मी असं समजेन की तू आम्हाला बी सोडून गेलास. आहे अरे आता कुठं आपण सन्मानानं जगायला लागलोय. तू त्या आदिलशहा आणि निजामशहाचे अत्याचार झेलले नाहीस, पर आम्ही लहानपणापासून बघत आलोय ती लोक मराठ्यांचा स्वार्थासाठी वापर करून घेतात आणि नंतर पायाखाली चिरडतात. तो त्याच्या आईकडे पाहत राहिला. त्याला वाटत होते की सांगून टाकावे आपल्या आईला की आपण शिवबाच्याच हेर खात्यात सामील झालो आहोत, पण तो ते करू शकणार नव्हता. महत् प्रयासाने त्याने आपल्या जिभेवर आलेले शब्द गिळले. तो काहीच बोलला नाही. त्याने त्याच्या वडिलांकडे पाहिले तर त्यांच्याही डोळ्यात अग्नी उफाळत होता. ते रागानेच त्याला म्हणाले, कितीतरी वर्षांनी ही जमीन त्या परक्यांच्या तावडीतून सुटली आहे. तिचं स्वातंत्र्य अबाधित राखण्यासाठी तू शिवबाचे हात बळकट करायला पाहिजेस. तुझ्यासारखी पोरं स्वराज्यात जन्माला येऊ लागली तर परत ही जमीन त्या मुघलांच्या घशात गेल्याशिवाय राहणार नाही. कृष्णा गप्प बसून ऐकत होता. पुढे तो काहीच बोलला नाही. दिवसभर घरात अबोला होता. त्याचे आईवडील त्याच्याशी बोलत नव्हते. रात्र झाली. त्याच्या आईने त्याच्यासमोर भाकरी मांडली, पण बोलली काहीच नाही. त्याला त्याच्या आई वडिलांचा हा अबोला सहन होत नव्हता, पण तरीही तो कंठ आवळत शांत झाला. जेवण आटोपल्यावर त्याची आई वडील झोपी गेले. त्याच्या आईला खात्री होती की ती त्याच्यावर रागावल्यामुळे तो त्या परमुलकातल्या व्यापाऱ्याच्या पदरी जाण्याचे धाडस करणार नाही. त्यामुळे ती बिनगोर होती. तशीच शाश्वती त्याच्या वडिलांना देखील होती. कृष्णाच्या डोळ्यांना मात्र निद्रा नव्हती. तो त्याच्या आई वडिलांना मोडक्या छपरातून पाझरणाऱ्या चंद्राच्या अंधुक प्रकाशात न्याहाळत होता. त्याचा निर्णय ठाम होता. कदाचित तो यानंतर कधीच घरी परतू शकणार नव्हता. त्यामुळे आई वडिलांचा चेहरा पाहताना त्याचे डोळे ओलावले होते. तो त्याच्या भावनांना सावरत होता. त्यासाठी त्याला कष्ट घ्यावे लागत होते, पण तो यशस्वी झाला.
रात्र मध्यावर जाईपर्यंत तो झोपला. सकाळच्या काळोखात पूर्वेकडून सूर्याची चाहूल लागताच झाडावर पाखरांची किलबिल सुरू झाली आणि कृष्णा झोपेतून जागा झाला. त्याचे आईवडील जागे होण्याआधी तो उठला आणि त्या दोघांच्या पायांना स्पर्श करून त्यांना नमस्कार केला. नंतर हळूच दार उघडून तो बाहेर पडला आणि क्षणात थबकला. त्याची नजर घराबाहेरच्या उकरड्यावर पडलेल्या त्या सुवर्ण मोहरावर स्थिरावली होती. त्याने त्याच्या आईला दिलेल्या मोहरा तिने उकरड्यावर फेकल्या होत्या. त्याला त्याच्या आई वडिलांचा अभिमान वाटत होता. स्वराज्याशी निष्ठा बाळगून असलेल्या त्याच्या मातापित्याला परमुलकातल्या व्यापाऱ्याचे धन नको होते. त्याचे डोळे आज अभिमानाने भरून आले होते. त्याने ती सुवर्ण नाणी गोळा केली. एकदा घराकडे निरखून पाहिले. आपले घर अंगण डोळ्यात सामावून घेतले आणि मग तो गावाच्या बाहेर जाण्यासाठी निघाला. चालताना गावातील प्रत्येक घराच्या दारात तो त्या सुवर्ण मुद्रा टाकत होता. त्याच्या स्वाभिमानी मातापित्याच्या नजरेत त्याची प्रतिमा मलिन झाली होती. याचे दुःख त्याच्या अंतःकरणाला पीडा देत होते. पण तो ज्या कार्यासाठी निघाला होता त्या कार्याच्या समाधानाने त्या पीडेवर लवकर पांघरून पडणार होते याची त्याला शाश्वती होती. आहे, आज मी स्वराज्यासाठी कामी येतोय. तुला ही खबर मिळाली असती तर तुला नक्कीच आनंद झाला असता ग. मी एकट्याने गनिमाच्या अख्ख्या तुकडीला संपवल्याची वार्ता ऐकल्यावर तुला माझा अभिमान वाटला असता. पण तुझ्या नजरेत मी शिवबाचा विरोधक आहे, बस ह्याच गोष्टीची खंत वाटते ग. जर पुन्हा जन्म मिळाला तर मला तुझ्याच पोटी जन्म घ्यायला आवडेल. तेव्हा नक्की सांगन तुला की मी स्वराज्यासाठी लढलो होतो, शिवबासाठी जगलो होतो आणि आपल्या मातृभूमीसाठीच मेलो होतो म्हणून. एवढे स्वतःशीच बोलून त्याने मोठ्याने श्वास घेतला. आपल्या कमरेवरच्या दुशिल्यात खोचलेल्या खंजिराच्या मुठीवर हात ठेवला आणि आरशात बघून स्वतःलाच म्हणाला, तुमचा आभारी आहे सावजी, तुम्ही मला स्वराज्याची सेवा करण्याची संधी दिलीत. बहिर्जींनी माझ्यावर विश्वास दाखवल्यामुळं मी असामान्य कार्य करू शकलो. तुम्हाला शेवटचं भेटायचं तेवढं राहून जाईल. मग एक खोल श्वास घेतला आणि पुटपुटला, जय भवानी, हर हर महादेव, माझ्या महान राजा, तुला माझा मानाचा मुजरा. त्यानंतर त्याने एकवार डोळे मिटून उघडले आणि खंजिराला शेल्यातून बाहेर काढले आणि तो खंजीर आपल्याच गळ्यावर तो खंजीर ओढला. खंजिराने खोल जखम झाल्यामुळे तो निश्चित खाली पडला.